उद्या जो कायदा होणार आहे त्याचं तर महाराष्ट्रात कौतुक केलं जाणार आहे आनंदही व्यक्त केला जाणार कारण हे शे दीडशे जणांसाठी आहे ते दोन तीन जणांची मोठ्या मोठ्या लोकांची मागणी होती शेवटी चलतं गोरगरीबांचं चलत नाही मोठ्यांनी गरिबाला द्यायला पाहिजे पण गरिबांनीच तो कायदा पारित करायला लावला याच आंदोलनाच्या माध्यमातून द्या म्हणले त्यांना पण परंतु करोडो मराठ्यांची मागणी की पन्नास टक्क्याच्या आतमध्ये ओबीसीतून मराठ्यांचं आरक्षण जे हक्काचं आहे ते पाहिजे त्याच्यामुळं कुणबी नोंदी सापडल्यात आणि ज्यांच्या सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना सरकारनं काढली हे याच्यातलं महत्वाचं विशेष आहे त्यामुळे त्या अधिसूचनेची अंमलबजावणी सरकारला करावी लागणार आहे जरी वर्ग आयोगाचा अहवाल घेऊन सरकारनं कायदा पारित केला तरी तोही याच गोरगरिबाच्या आंदोलनामुळे त्यांना ते मिळतंय परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना तुम्हीच काढली आणि अंमलबजावणी करणार नाही तर असं होणार नाही तुम्हाला अधिसूचना त्याची अंमलबजावणी करावीच लागणार आहे नसता एकवीस ला आंदोलनाची दिशा ठरणार आहे मग मात्र बोलणं सुद्धा बंद होऊ शकत आता उद्या याच्यानंतर तुमच्या आंदोलनाची दिशा कधी ठरणार आहे उद्या अधिवेशन पूर्ण होईल असं वाटत नाही परवा दिवशी पण जाऊ शकतो उद्याचे लक्षात येईल आमच्या हे काय करणार आहेत कारण त्यांनी स्पष्ट भूमिका सकाळी होईल त्यांची आज होईल आजचा दिवस ही उद्याचा दिवस आहे अधिवेशन सुरू व्हायच्या अगोदरही स्पष्टीकरण देऊ शकते की आम्ही चर्चा करणार आहेत वीस तारखेला किंवा एकवीसला आम्ही एक एकवीस वीसचीच वाट बघणार कारण एकवीसला करतील ना ते भागांकडे आता नाही पडत आम्ही वीसला आमच्या लक्षात येईल की हे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करणार आहेत का नाही परंतु महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या वतीनं सगळ्या पक्षाच्या आमदारांना आणि मंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्यांना जी समाजाची मागणी की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी ओबीसीतून मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण देण्याची ही मराठ्यांची मागणी करोडो आणि याच करोड मराठा समाजाचे वतीन आमदार आणि मंत्री महोदयांना आणि आमदार महोदयांना विनंती की सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत तुम्ही उद्या एकमतानं आवाज उठवावा आणि मराठ्यांची जी मागणी त्या बाजूने बोलावं म्हणजे ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण जर तुम्ही ही भूमिका उद्या मांडली नाही तुम्ही जर वेगळंच बोलत राहिलात पन्नास टक्क्याची वर द्यान खाली द्या ही मराठ्यांची भूमिका नाहीये मग याचा अर्थ असा होणार की ज्या मराठ्यांनी जे मराठ्यांचे आमदार आणि मंत्री मोठे केलेत हे मराठ्यांच्या विरोधी आहेत उद्यापासून मराठा विरोधी धरलं जाईल